पहिल्या फेरी अखेर भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रातून महायुतीचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर हे २५६० मतांनी आघाडीवर आहेत. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता भंडारा जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबर 2024 रोजी शांततेत मतदान झाले. तर दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8:30 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रासाठी पोलीस बहुउद्देशीय सभागृह भंडारा येथे 24 टेबलवर मतमोजणी सुरू आहे. तर सकाळी 10 वाजता दरम्यान मतमोजणीच्या पहिल्या फेरीत महायुतीतर्फे शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर यांना 5134 मतं, तर महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसच्या उमेदवार पूजा ठवकर यांना 2574 मतं आणि अपक्ष उमेदवार नरेंद्र पहाडे यांना 918 मतं मिळाली असून महायुतीचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर हे 2560 मतांनी पहिल्या फेरीत आघाडीवर आहेत. तर पहिल्या फेरीत आघाडी मिळविल्यानंतर महायुतीचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळत आहे.